रोडने असे थोडेफार असे लहान सहान वाहनं बी जातात. इकडे आहे ना पाण्याची फॅक्टरी आहे, तर त्याच्याने थोडे थोडे लहान सहान वाहनं बी जात आहे रोडने. पण फिरायला इतकं छान आहे ना, खूप मस्त फिरायला. फिरणं हे खरंच आरोग्याला खूप चांगलं असतं. तर माझे मिस्टर आणि मी रोज अशी फिरायला जाते. त्यांना त्यांची तब्येत बरोबर नव्हती, फिरायला लागल्यापासून त्यांना बी खूप म्हणजे खूप बरं वाटलं. आता हा आहे गावाकडे येणारा रस्ता. हा हा येणार आहे गावातून इकडे येणारा रस्ता आणि हा फिरायला जातो तिकडे जाणारा रस्ता. रस्ता बघा किती छान आहे आणि चौबाजूने अशी छान असे झाड आहे. तर बघा पुढे असं फॉरेस्ट लागून आणि मग त्या फॉरेस्टाचं इतकं मस्त हिरवगार झाडं बी आहे आणि फुलं तर खूप, फुलांनी तर खूप डबडबलेलं आहे असा तो फॉरेस्ट आहे. आणि तिथे असे पाणी बी ठेवलेलं, पाणी बी साचण्यासाठी केलेलं आहे. तर मी पुढे तुम्हाला मी दाखवत आहे. माझे मिस्टर तडा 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 चालता. हा बा गाडी आता रेल्वे आलेली आहे. रेल्वे लाईन बी जवळूनच आहे, पण फिरण्याला एकदम मस्त असं आहे. आरोग्याला फिरा, कुठे फिरा, पण तुम्ही फिरा. बीपी शुगर याच्यासाठी आरोग्याला खूप चांगलं असतं फिरणं हे उत्तम. आपण काय करतो, खातो आणि जागेवरच बसतो, तसं नाही. तर थोडंसं फिरलं, हिरवगार असं हवा, हिरवगार. काय साहेब आहे मग काय का ज्वारी काय आहे ही ज्वारी आहे का? अरे बाप, हिरवी हिरवी गार अशी ज्वारी आहे बघा, सगळीकडे अशी ज्वारी. ही ज्वारीचं वावर आपल्या खेड्याच्या पद्धतीने याला आपण वावर म्हणतो. लोक काय म्हणतात शेत, शेत बिन वावर हे. तर बघा कशी हिरवीगार ज्वारी अशी मस्त चाललेली आहे. हा हा रोड. आता आपण फिरायला आम्ही चाललोय दोघं नवरा बायको. मोकळी हवा आणि अशी शुद्ध हवा भेटते. तर हवा हे ज्वारीचं वावर, वावर म्हणजे आपलं रान. तर हे रान बघा किती छान असं हिरवगार दिसतंय. हवा सूर्य आता मावळायला चाललेला आहे. सूर्य आता 5 वाजा 5:30 वाजत आलेले आहे. आता आम्ही मस्तपैकी फिरत आहोत. हे बघा माझे मिस्टर तर फार पुढे पुढे गेलेले आहे. आता त्यांना म्हणते थांबा थांबा थोडे वेळ. किती छान असा मस्त सूर्य असा नारळाच्या झाडातून दिसत आहे. आणि हा पुढचा सर्व द्राक्षाचा बाग आहे. हिरवागार दिसतो ना, हा पूर्ण द्राक्षाचा बाग आहे. पहा किती छान असा सीन हे पहा, किती असं मस्तपैकी वातावरण आहे इकडं. आता आम्ही ह्या रोडला चाललोय, तर मिस्टर पळात्याचे पुढे.
हवा याला गिनी गवत म्हणता बरं का. हे गिनी गवत इतकं छान आलेलं आहे जसं काय ऊसच. आणि हवा द्राक्षाचा बाग पा, सुंदर असा द्राक्षाचा बाग. हे गिनी गवत. हे पहा, ही चारी चारी आहे. हे गिनी गवत आहे. ही विहीर आहे. बाकी किती छान असं गिनी गवत आलेलं आहे. महा जनावराला चारा असतो गिनी गवत म्हणजे बरं का. शेतामध्ये आता हा चाराचा प्रकार झालेला आहे गिनी गवत हे. असं मस्तपैकी असं छान असं किती हिरवगार असतं गिनी गवत. बावडी, बावडी म्हणजे विहीर आणि हे गिनी गवत आणि हा मस्तपैकी द्राक्षाचा बाग. तसं खूप लोक फिरता बघा असे इकडे. खूप लोक आहे बघा, झाडं बिडं असे आहे ना, तर खूप लोक ह्या रोडला फिरता आणि आरोग्याला बी हवा पाणी खूप चांगलं आहे इकडचं डोंगराच्या किनाऱ्या. हवा हे किती हिरवगार असं सर्व वावर बघा किती छान वाटतंय. तिकडं गिनी गवताचं रान, हवा गाडी, हवा हे किती छान असं वातावरण. कुंड. हे बघ कांद्याचं वावर, हिरवं हिरवं गार असं छान असं कांद्याचं वावर. खूप कांद्याची भाजी मस्त आली. आता खाली कांदे लागलेले आहे. मिस्टर चढा चढा चालले. फॉरेस्ट एकदम मस्तपैकी. आता फॉरेस्टाने इथे पाणी साचवण्यासाठी तळं केलेलं आहे. त्या तळ्यामध्ये आता पावसाळ्यात पाणी साचून सर्व झाडांना पाणी भेटेल असं हे दाट असं फॉरेस्ट आहे बघा. किती छान असं फॉरेस्ट आहे. इकडं आम्ही फिरायला येतो. इतकं छान वाटतं फिरायला, खूप भारी वाटतं फिरायला. आणि आता हे बघा, हे दिसतोय खड्डा, हा फॉरेस्टाने आपलं पाणी साचण्यासाठी आणि झाडांना पाणी देण्यासाठी. तर निसर्ग बघा कसं असतं. हे बघा आता आपण हे बघा इकडे सर्व सर्व उन्हामुळे सर्व हे करपून गेलेलं आहे गवत. हे लोहा म्हणजे हरळ, लोहा हे वेगवेगळ्या प्रकारचे गवताचे नाव असतात. तर हे पूर्ण गवत हे असं पूर्ण वाळून गेलं आहे उन्हामुळे. आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा पूर्ण हा हिरवगार भाग आणि परिसर होणार. तोपर्यंत बिना पावसाचं पूर्ण असं वाळलेलंच राहणार, कारण पाऊसच नाही. जेव्हा पाऊस येईल तेव्हा चांगलं वाटणार वातावरण. तेव्हा गाडी चाललेली, गाडी सुटली, गाडी मस्तपैकी चाललेली आहे आता एकदम या फॉरेस्टाच्या बाजूने. इतकं छान वातावरण बघण्यासारखं.
आता तुम्हाला असे छान असे फुलांचे झाडं दाखवणार आहे. त्यांना बघा किती दाट असे आणि इतके सुंदर असे फुलं आलेले इथे झाडं तुम्हाला दाखव. हा बाई, ते झाड बघा किती फुलांनी डबगलेलं आहे. पूर्ण याला फुलं आहे, याला पाण्याचा पत्ताच नाही अजिबात. बघा सूर्य बघा त्याच्यात किती छान असा दिसतोय. हे बघा, असं आम्ही रोज फिरायला येतो इकडं आणि एकदम वातावरण छान असं वाटतं. हे बघा, हे झाड बरं का, तुम्हाला म्हटलं ना मी जवळून दाखवते म्हणून. याचे फुलं, तर याचे फुलं बघा असे गुलाबी प्रकारचे, गुलाबी प्रकारचे फुलं याचे. हे बघा, अशी एकावर एक, एकावर एक, एकावर एक अशी भरपूर फुलं आलेली आहेत त्याला, ह्या झाडाला. काही फुलं एकावर एक, एकावर एक आहे. आणि हे झाड करंजीचे आहे. याला असे करंजीसारखे हिरवेगार फळं येतात आणि त्याच्यामध्ये बिया असतात. त्या बियापासून रासायनिक असं औषध काही तयार केलं जातं. तर हे बघा, याला करंजीचं झाड म्हणतो, खेड्याला करंजीचं झाड म्हणतात. तर हे फुलं गेल्यानंतर पूर्ण पाला फुटून पूर्ण हिरवं हिरवं गार हे झाड होतं. तर इतकं फुलं आहे, याला पालासुद्धा नाही आहे. तर इतकं छान झाड आहे. रोड बघा किती मोठा आहे. छोटे मोठे वाहनं चालतात, मोठे काही वाहनं नाही. आणि रेल्वे आहे ती त्या साईडने चालते. आणि ह्या बाजूने सर्व फॉरेस्ट आहे. तर सर्व झाडं लावलेली, इतके छान छान फॉरेस्टांनी झाडं लावले. पाणी साचल्यासाठी असे मोठमोठं खड्डे खंदून ठेवले, सराय पाडल्या. हा बा, इकडं सर्व याचे झाड आहे आपले, सर्व हे वाळून गेलेले आहे आणि मका सोंगलेले आहे सर्व. आता गाडी गेली बघा, गाडीचा आवाज. माझे मिस्टर खूप पुढे गेलेले आहे. तर अजून तसंच हे झाड आहे बरं का, तसंच एक इतकं सुंदर असं झाड आहे, इतकं मस्त आहे ना ते झाड. हे बी त्याचंच आहे, पण याला सर्व शेंगा आलेल्या आहे, पुरं शेंगा. ते फुलं पडून गेले, वाळून गेले, त्याच्या ह्या शेंगा तयार झालेल्या आहे. आणि इकडे याला नवीनच बार फुटून सर्व फुलं उमारलेले आहे याला. तर इतके फुलं दाट आले ना, तर खूप दाट फुलं आले. आणि हे बघा आमचा थमचा डोंगर, आमचा थमचा पा डोंगर किती छान असा आहे. तर आता बघा गाडी बी मस्तपैकी, ते पा रेल्वे बी आलेली आहे. रेल्वे एका साईडने आहे, पण खूप छान वाटतं. हे बघा रेल्वे.
हे आमच्या इकडच्या, आमच्या गावाकडची थमची ही आमची निशाणी आहे. थंब म्हणजे आमच्याकडचा हा थमचा डोंगर आहे. आणि हे बघा, अशा या सर्व आहे ना, असे इकडे सर्व फिरायला येत्या. हा बा, या सर्व फिरायला येतात बरं का. रोज असं आम्ही सगळे मिळून फिरतोय. हा, हे बघा, सगळं मिळून फिरायला येत आहे रोज माझ्या. हा, हे बघा, सूर्य कसा मावळत चालला आहे. किती छान वातावरण दिसत आहे सूर्याचं. आणि आता इकडे हे आम्ही फिरायला चाललोय. आता हे फिरायला चाललोय आता हे. ए अगं थांब नाही रे, मला मला येऊ दे ना. मोठ्याने.
लवकर या.
हा हा, मी येते बर का. बाई नुसतं झपाट्याने सणा सणा चालत आहे, त्यांना मावशीची गरजच नाही. हा, मी येते येते. हा कर बाई, आले आले. या बघा, इकडचं बघा किती. आता सांगा तुम्ही, किती वाळून गेलेलं आहे गवत हे. पण आता जनावरांना खायला नाही तरी. आता हे बिफालो म्हणजे म्हशी, आता या म्हशी मस्तपैकी अशा चरत आहे. हे बघा, छान अशा त्या जंगलामध्ये वावरात चरत आहे. वावर नाही आहे ते, खाटच वावर आहे, पण त्याच्यात चरत आहे. बघा किती असं निसर्ग वातावरण असल्यामुळे इकडं फिरायला एकदम भारी असं छान असं वाटतंय. हा थांब. चाल पुढे आता तुम्ही, येते मागून एवढा एवढं एवढ्या हे करून. हा बाय, थमचा डोंगर लय लोक फिरायला येतात खूप इकडं. हे आमच्या गावची निशाणी. हे बघा किती छान. आता माझे मिस्टर आहे ना, आता मी फिरते. हे बघा. आता ही म्हैस आहे, म्हशीवर तरी बागळा फिरलाय, त्याला किती फिरण्याचा आनंद भेटतोय. <laughs> हे बघा किती छान असा बसलाय त्याच्यावर. चार सांजा होणार आहे, तर आता जनावर घरी जाणार आहे.
हे बघा, हे झाड आता तरी कलर दिसन, बघू आपण बरं. दिसन का साहेबाचा कलर? नाही दिसत हो बाई. इतके दाट फुलं आले पण त्याचा कलर समजत नाही. तुम्ही जा बरं फांदी धरा. ते काय मी जवळच आले ना. हा, तुमच्या मागच आहे. तुम्ही हातात धरा बरं फांदी. पाहू, एक तरी फुल पाहू आपण धरून. बायाचा कलरच कसा आहे, कलरच समजा ना मला असा. हा. लय छान कलर आहे असा, गुलाबी पिंक असे मिक्स दोन तीन आहे. ते फुल धरा बरं असं हातात मला देता. अबे मला नाही ना शिरता याचं. हा, थांबा थांबा. आई आई ग. अरे देवा, म्हणून मी याच्यात या फॉरेस्टमध्ये नव्हते येत. मला म्हण शिर. पाव बरं, दाखवा. हे बघा, असे फुलं आहे आणि असे फुलं म्हणजे आहे ना, पुरं झाडच अशा फुलांनी भरलंय. आता हे फुलं पा किती सुंदर आहे, एकावर एक एकावर एक असं मोठं वेणीवाणी येतं. पण ते फुलंच पा किती सुंदर आहे, किती छान फुलं आहे. तर असे फुलं आहे बघा, हे सर्व अशी फुलं आहे. सांगा, मोठी फांदी धरायची होती, लांबलचक एवढं नुचकुला आणलंय. मोठी फांदी आणा तोडून, ते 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 तो गुच्छ आणा ना तोडून, तो नुचकुला. हा. पाहिले कसे फुलं आहे, असे फुलं आहे. इतकं छान नैसर्गिक वातावरण आहे इकडं फिरण्यासारखं. तर आम्ही रोज फिरतो, आरोग्यालाही फिरण्यासारखं खूप खूप छान आहे असं फिरायला. आता बघा, मी ह्या फॉरेस्टमध्ये आलेले खास तुम्हाला ते फुलं दाखवण्यासाठी आणि जवळून घेऊन ते बी. तर आता हे बघा, आपण एकदम जवळून घेतलंय ते फुल. आता दिसलं, हे बघा, दिसत तुम्हाला कलर मी हो. हे बघा किती छान असं पा कलर. असे फुलं, त्याला पानं कमी, असे पूर्णच तसेच फुलं आलेली सर्व या झाडाला असेच फुलं आहे. हे बघा, हवा किती दाट फुलं आहे हे सगळे, किती छान असे फुलं आहे बघा. हा, तसं मोहन मोहक झाड दिसतंय हे सर्व.